नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आता त्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा अनुदान संदर्भातील आहे. शेतकरी मित्रांनो, कांदा अनुदान वितरणास सुरू. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, तीनशे रुपये तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल अनुदान देण्याबाबत शासन शासन विचाराधीन होतं आणि पहिला टप्पा या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळाला, दुसरा आणि तिसरा टप्पा कधी मिळणार काय त्या संदर्भात महत्त्वाचा जी आर निघालेला आहे कांदा अनुदान संदर्भातील आणि अनुदान देण्याबाबतचा हा जी आर आहे. शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. कांदा अनुदान संदर्भात आहे आणि महत्त्वाचा जी आर त्या संदर्भात निघालेला आहे. सविस्तर संपूर्ण बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. चला तर मित्रांनो, सविस्तर संपूर्ण बातमी बघण्यापूर्वी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत नक्कीच ही बातमी बघावी, कळकळीची विनंती आहे. जसं की तुम्ही स्क्रीन शकता, सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षातील राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना रुपये तीनशे पन्नास प्रति क्विंटल अनुदान देण्याबाबत महाराष्ट्र शासन सहकार व सहकार पणन वस्त्रोद्योग विभागातर्फे हा महत्त्वाचा निर्णय आलेला आहे. दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचा हा शासन निर्णय आहे. कालचाच प्रस्तावना बघू शकता. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्या, खाजगी बाजार समित्या थेट पणन अनुज्ञेधारकाकडे अथवा नाफेडकडे दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत लेट खरीप हंगामातील लाल कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांना शासन निर्णय दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस अन्वये तसेच या संदर्भात शासनपत्र दिनांक वीस एप्रिल दोन हजार तेवीस व दिनांक एकोणतीस मे दोन हजार तेवीस अन्वये दिलेल्या अतिरिक्त सूचनानुसार पात्र शेतकऱ्यांना रुपये तीनशे पन्नास प्रति क्विंटल व जास्तीत जास्त दोनशे क्विंटल मर्यादेत सत्तर हजारच्या मर्यादेत प्रति शेतकरी याप्रमाणे अनुदान देणे मंजूर करण्यास शासनाने निर्णय घेतला आहे. <clears throat> दुसरा मुद्दा या ठिकाणी बघू शकता, महत्त्वाचा मोठा अपडेट म्हणजे सदर अनुदानासाठी पाचशे पन्नास कोटी अक्षरी रुपये पन्नास कोटी पाचशे पन्नास कोटी फक्त इतकी रक्कम सन दोन हजार तेवीसच्या पावसाळी अधिवेशन पूरक मागणीद्वारे मंजूर करण्यात आली असून या रकमेपैकी प्रथम या ठिकाणी चारशे पासष्ट पॉईंट नव्याण्णव कोटी या ठिकाणी चारशे पासष्ट कोटी नव्याण्णव लाख फक्त इतकी रक्कम वितरित करण्यात वि वित्त विभागाने मान्यता प्रदान केली होती. सबब शासन निर्णय दिनांक तीस ऑक्टो ऑगस्ट दोन हजार तेवीस अन्वये <clears throat> प्रथम टप्प्यात रुपये दहा हजार सॉरी मित्रांनो दहा कोटी पेक्षा कमी अनुदानाची मागणी असलेल्या चौदा जिल्ह्यातील पात्र लाभार्थ्यास संपूर्ण अनुदान व उर्वरित दहा जिल्ह्यातील लाभार्थ्यांना दहा हजार इतक्या मर्यादेत अनुदान वितरणाचा तसेच शासनपत्र दिनांक पन्नास या ठिकाणी बघितलं पंधरा सप्टेंबर दोन हजार तेवीस अन्वये दुसऱ्या टप्प्यातील दहा जिल्ह्यातील लाभार्थ्यांना अजून दहा हजार इतक्या मर्यादित प्रथम टप्प्यात वितरित केलेले दहा हजार अनुदानाची वगळून अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शासन निर्णय दिनांक एक या ठिकाणी बघितलं नोव्हेंबर दोन हजार तेवीस व शासन शुद्धीपत्र दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार बावी बावीस तेवीस अन्वये दिलेल्या निर्देशानुसार कांदा अनुदान <coughs> वितरणासंदर्भात तांत्रिक बाबीमुळे देयक नाकारलेल्या या सुधारित माहिती अपलोड करण्यासंदर्भात कारवाई सुरू झाली असल्याने नोंदीसाठी तसेच जिल्हा निबंधक सहकारी संस्था व धाराशिव या ठिकाणी यांच्या दिनांक सतरा ऑक्टोंबर दोन हजार तेवीसच्या पत्रानुसार कृषी उत्पन्न बाजार समिती परांडा जिल्हा धाराशिव यांच्या कार्यक्षेत्रात तांत्रिक बाबीमुळे नाकारण्यात आलेला परांडा जिल्हा धाराशिव येथील लाभार्थ्यांना प्रथम व दुसऱ्या टप्प्यातील कमाल वीस हजार इतक्या मर्यादेत अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आणि शासन निर्णय काय आहे त्यासंबंधीची सविस्तर ही महत्त्वाची अपडेट आपण बघत आहोत. अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. संपूर्ण या ठिकाणी शासन निर्णय जर तुम्हाला बघायचा असेल तर खाली कमेंटच्या माध्यमातून तुमचं मत प्रतिक्रिया मांडू शकता. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये खाजगी बाजार थेट पणन अनुदान अथवा नाफेडकडे विक्री केलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस नुसार पात्र शेतकऱ्यांना तीनशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दोनशे क्विंटल प्रति शेतकरी याप्रमाणे अनुदान मंजूर करण्यात आले आहे. विधिमंडळात सन दोन हजार हिवाळी अधिवेशनात पूरक मागणीद्वारे मंजूर करण्यात आलेले आहे. <clears throat> या ठिकाणी बघू शकता तीन तीनशे एक कोटी सहासष्ट लाख त्र्याण्णव हजार तीनशे एक कोटी सहासष्ट लाख त्र्याण्णव हजार फक्त इतक्या निधीपैकी सत्तर टक्के म्हणजेच दोनशे अकरा पॉईंट सोळा कोटी दोनशे अकरा कोटी सहासष्ट लाख इतकी रक्कम वितरित करण्यात मान्यता प्रदान झालेली आहे. तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया या संदर्भात काय नक्की कमेंटच्या माध्यमातून शकता. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.